चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तांत्रिक प्रश्न आरोग्य विभाग भरतीचे, अर्थात आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका झेडपीचे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, पटकन आपल्याला लेक्चर सुरू करता येईल. पटापट पटापट आपण पुढे चाललेलो आहे, सिलेबस पुढे घेऊन चाललेलो आहे. विश्लेषण क्रमांक चोवीस आहे. abhyas katta नावाचं ऍप आहे, सगळ्यांकडे abhyas katta ऍप असेल असं मला अपेक्षित आहे. ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी जॉईन करून घ्या. आणि एक आता नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही abhyas katta ऍप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ज्या कोर्सवर जाल किंवा ज्या बॅचवर जा, कंटेंटमध्ये तुम्हाला जायचं आहे, त्या बॅचवर किंवा कोर्सवर स्टोअरमध्ये सॉरी स्टोअरमध्ये ते बॅच किंवा कोर्सवर गेल्यावर तुम्हाला I am interested असा काहीतरी ऑप्शन येईल, इंटरेस्टेड नावाचा ऑप्शन येईल. त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला व्हॉट्सअपला किंवा टेक्स्ट मेसेजमध्ये पेमेंटसाठी लिंक येईल, तिथे जाऊन तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तुमचा कोर्स ऍपमध्ये ओपन होऊन जाईल. ओके, म्हणजे पेमेंटसाठी तुम्हाला जी लिंक त्या ठिकाणी येईल तिथे इंटरेस्टेड म्हटल्यानंतर त्या लिंकवर जाऊन तुम्हाला पेमेंट करायचं आहे. ओके, काही विद्यार्थी नवीन आहेत त्यांना लक्षात येत नाहीये, त्यांच्यासाठी सांगतो. गोवर लस देण्याचा मार्ग कसा आहे? तोंडावाटे, अंतस्नायूमध्ये, अंतत्वचेमध्ये, त्वचेमध्ये गोवर लस देण्याचा मार्ग तुम्हाला विचारलाय. प्रश्न भारी आहे. कसे आता हा गोवर हा जो रोग आहे तो नेमका कशा संदर्भातला रोग आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पहिला मुद्दा, गोवरची लस जी आहे ती अंतत्वचेमध्ये दिली जाते. कशामध्ये? अंतत्वचेमध्ये दिली जाते. पुढे अतिउष्ण आणि अतिप्रकाश यांना खूप संवेदनशील असणारी लस कोणती? बीसीजी आणि गोवर, डीटीपी आणि हिपॅटायटिस, डीटीपी आणि डीटी दोन्ही ए आणि ए बी आणि सी म्हटले. अतिउष्ण आणि अतिप्रकाश यांना संवेदनशील आहे, म्हणजे थंड जागेवर ठेवावी लागते. थोडक्यात थंड जागी ठेवावं लागेल, उष्णता चालत नाही, प्रकाश हिला जास्त चालत नाही. मित्रांनो बीसीजी आणि गोवरच्या दोन्ही लसी संवेदनशील आहे उष्णतेला. पण आती म्हटलं बरं का, आती म्हणजे एक नॉर्मल असेल काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुम्ही जास्त उष्णतेमध्ये ठेवू शकत नाहीये. चौदा कापडी खिसे असलेली ट्रॅकिंग पिशवी, बारा खिसे बारा महिने दर्शवतात, तर चौदावा खिस्सा काय दर्शवतो हे हे याचा बघा बरं का. हा खरं म्हणजे बुद्धिमत्तेसारखा प्रश्न वाटतो आहे. सोडून गेलेले विद्यार्थी, मृत पावलेले लाभार्थी, लसीकरण अपूर्ण झालेले लाभार्थी, लसीकरण पूर्ण झालेले लाभार्थी. काय म्हटले? चौदा कापडी खिसे असलेली ट्रॅकिंग पिशवी आहे. ओके, बारा खिसे बारा महिने दर्शवतात, तर चौदावा खिस्सा काय दर्शवितो असा हा प्रश्न थोडा वेगळा आहे, हटके आहे, आला तर चुकायला नको. मित्रांनो लसीकरण पूर्ण झालेले विद्यार्थी जे आहे ते दर्शवण्यासाठी या ठिकाणी हे वापरले जातं.
ए एफ पी तीव्र अर्धांग वायू ची सुरुवात, तीव्र अर्धांग वायू म्हणतोय, पोलिली असं म्हटलं गेलंय त्याला, त्याची सुरुवात झाल्यावर किती दिवसामध्ये आरोग्य कार्यकर्त्याने चोवीस तासाच्या अंतराने विष्ठेच दोन नमुने गोळा करावेत असं म्हटलं आहे. चोवीस तासाच्या अंतराने विष्ठेचे दोन नमुने गोळा करावेत. किती? बारा दिवस, चौदा दिवस, अठरा दिवस, सात दिवस. तीव्र अर्धांगवायू झालेला आहे, चोवीस तासाच्या अंतराने त्याला हे विष्ठेचे नमुने गोळा करायचे आहेत. किती दिवस गोळा करायचे म्हणजे तुमचा त्या ठिकाणी तो रिपोर्ट जो आहे तो व्यवस्थित येईल. प्रश्न भारी आहे मित्रांनो, चौदा दिवस हे करावं लागतं. शरीर पेशींच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतोय? मधुमेह, नायटा, कुष्ठरोग, कर्करोग. हा एक जनरल सायन्सचा प्रश्न आहे, हा सामान्य विज्ञानामध्ये झालेला प्रश्न आहे आपला. उमेश भाऊ, हे प्रश्न आरोग्य विभाग भरतीसाठी आहे. आरोग्य विभाग, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, तुम्हाला माहिती आहे अनियंत्रित वाढ जी आहे पेशींची त्याला आम्ही कर्करोग असं म्हणतो आहोत. दूरदृष्टीता असणाऱ्या व्यक्तीने कोणते भिंग वापरायला हवे? दूरदृष्टीतेमध्ये लांबचं दिसतं बरं का, जवळचं दिसत नाही. लघुदृष्टीमध्ये जवळचं दिसतं, लांबचं दिसत नाही. आधी प्रॉब्लेम काय तो लक्षात घे. आता जे दूरदृष्टीता आहे, दूरचं दिसतंय, जवळचं दिसत नाही. जवळचं ज्याला दिसत नाही त्याला कोणता भिंग वापरणार? बहिर्वक्र, सपाट, अंतर्वक्र कोणतंही नाही. बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. दूरदृष्टीता असणारी व्यक्ती आहे, तिला बहिर्वक्र भिंग तुम्हाला वापरावा लागेल. कोणता? बहिर्वक्र भिंग. लक्षात ठेवा हे हे भिंग हे प्रकाश अंतर्गत आपण विज्ञानामध्येही घेतलेलं आहे. पुढे जातोय मी. मलेरिया आणि डास यांच्यातील संबंध कोणत्या शास्त्रज्ञांनी स्पष्ट केले? याच्यानंतर आपलं गणित बुद्धिमत्तेचं लेक्चर रात्री होणार आहे. ओके, सगळ्या सरळ सेवा एक्झामच्या विद्यार्थ्यांनी त्या लेक्चरला सुद्धा हजर राहा. जबरदस्त रिस्पॉन्स तुम्ही देतायत. शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उदाहरणं त्या ठिकाणी सोडून घेतोय आणि ते डेली घेणार आहे. मलेरिया आणि डास यांच्यातील संबंध शास्त्रज्ञ कोणता? Theodor Schwann, Ronald Ross, Bender, Louis Pasteur. Malaria आणि डास म्हणजे मलेरिया हा डासामुळे होतो असं कोण म्हणतंय? कोणत्या डासामुळे तो होतो आहे? असंही आहे. पुढचा प्रश्न तोही आहे. ओके, त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. डास आणि मलेरिया रोनाल्ड रॉस यांनी शोधलाय. डास आणि रॉस, पण मलेरिया तर डास आणि रॉस हे लक्षात असतं. डास अनेक आहे, पण इथे मलेरिया म्हटलं की रोनाल्ड रॉस. डॉक्टर साल्क यांनी कोणत्या साली पोलिओ प्रतिबंधक लस शोधली? एकोणीसशे पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी. पोलिओ प्रतिबंधक लस डॉक्टर साल्क शोधत आहेत. कधी शोधत आहेत असा प्रश्न आहे. फोर्टी फोर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. एकोणीसशे पंचावन्न मध्ये या ठिकाणी ही लस यांनी शोध शोधली होती. मानवी शरीरातील रक्ताचं वजन शरीराचे किती टक्के हे झालंय. हा रिपीट प्रश्न, इथे मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा.
नऊ टक्के एवढं प्रमाण रक्ताचं. आता रक्ताचं वजन टक्केवारी तर विचारलं आणि तुम्हाला असं किलोमध्ये विचारलेलं आहे. कालच्या प्रश्नामध्ये मला वाटतं ते होतं की एक जनरल किती किलोग्रॅम वजन रक्त असतं आपल्या शरीरामध्ये. आता त्याच्यातही खरं म्हणजे सरासरी एक ॲव्हरेज खूप जास्त बदल होऊ शकतो. त्यामध्ये पुरुष आहे, महिला आहे, वजनानुसार आहे. शंभर किलोचा वजनी माणूस त्याच्यातलं रक्त वेगळं आहे, पन्नास किलो वजनी माणसाचं रक्त वेगळं आहे. ते थोडेसे आहेत मुद्दे. कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व आहे? बघा लिंबू, आंबा, पेरू सर्व क जीवनसत्व. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भाऊ, लिंबू तर आहेच, पेरू तरी आहे, आंब्यात आहे का? येस, आंब्यात सुद्धा आहे. हा, कमी जास्त काय असेल त्यास. आता तुम्हाला इथे प्रश्न एक आणखी काय येतो की क जीवनसत्व असलेलं सर्वात महत्वाचं फळ कोणतं? मला वाटतं सगळ्यांना उत्तर येतं आवळा. ओके. आचारसंहिता उद्या आचारसंहिता लागू होती आहे, बरोबर. टाइम टेबल माहित नाही भाऊ, आपल्याला माहित नाही, आपलं शिकवणं चालू आहे. आचारसंहिता लागू झाली तरी माझं शिकवणं चालू राहणार आहे. कारण परीक्षा कधी होणार आहे हे मी तुम्हाला कधी सांगतच नसतो. माझं शिकवणं चालू आहे, ज्याला अभ्यास करायचा त्याने आपल्याकडे लेक्चर बघायला यायची. परीक्षा तर सगळ्यांनाच पाहिजे, अभ्यास कसा करतो, परीक्षा झाल्या पाहिजे म्हणूनच करतो. ते कधी होईल हे मला माहित नाही. हम्म चल बरोबर आहे. क म्हटलं की ते ॲस्कॉर्बिक ऍसिड तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. संजय भाऊ अगदी बरोबर म्हणतायत. संजयजी, शंकरजी, उमेश, कांचन, संकेत, काळीराम, ऋषिकेश, चला पटापट प्रियंका, रेश्मा उत्तर देत आहेत. पुढे बघा, abhyas katta ॲपवर तुम्हाला ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच या ठिकाणी चालू आहे. पोलीस भरतीची फास्ट्रॅक बॅच नवीन आणली आहे, तलाठीची बॅच चालू आहे, सरळ सेवेची सुपर बॅच चालू आहे. ज्यांना फक्त आता परीक्षा होईल बाबा पंधरा दिवसात महिनाभरात अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी लेक्चर नाहीये. हे लेक्चर थोडेसे लॉंग टाइम आहे, परीक्षा दोन महिने लेट हो थेट हो मला करून ठेवायचं आहे, त्यांच्यासाठी या लेक्चर सिरीज आहे, एवढं एकदा आधीच सांगतोय. ओके. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, कारण मला काहीतरी तुम्हाला खोटारडा आश्वासन द्यायचं ते धंदे आपल्याला जमत नाही. होईल रेन, येईल रेन, काहीतरी तर ते नाही आपलं, जेव्हा होईल तेव्हा होईल. आपलं काम शिकवणं, मी शिकवण्याचं काम करतो आहे. ओके. मला आशेल लावणं डेगणं दाखवणं ते जमत नाही आपलं, आमच्याकडे म्हणे ती. महा डी डी मनपा सगळ्या बॅचेस आहेत, आपण त्याचे प्रत्येक बॅचेचे लेक्चर चालू आहेत, abhyas katta ॲपवरती कंटिन्यू चालू राहणार आहे. ओके. बघा कोणत्या कीटकापासून हत्ती रोगाचा प्रसार होतो? बघा हत्ती रोग डास, गोचिड, वसई यापैकी नाही. हत्ती रोग त्याला हत्तीपाय रोग असंही म्हटलं जातं. त्याच्यातून तो डासही माहित असावा तुम्हाला, फक्त मी डास नाही म्हणत, डास तो क्युलेक्स की ॲनेब्लिस आहे, त्या दोन्ही डासामध्ये भांडणं आहे, ते तुम्हाला शोधायचं आहे. राईल्स ट्यूब म्हणजे काय? क्विनाइन, थायमिन, रायबोफ्लेविन, अन्न भागवण्या भरवण्यासाठीची रबरी नळी, राईल्स ट्यूब आम्ही कशाला म्हणतोय? प्रश्न भारी आहे. राईल्स ट्यूब.
अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. थायमिनला आम्ही म्हणतो राईट. मानवी शरीरातलं सर्वात लहान हाड कुठे? नाक, कान, डोळा, मांडी. सर्वात लहान हाड मानवी शरीरामधील. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, आणि त्याला नाव काय आहे ते मला सांगा. कानाचं हाड हे सर्वात लहान हाड आहे. कोणत्या शास्त्रज्ञाने पेशींचा शोध लावला? बघा, Robert Hooke, Karl Steiner, Lamarck, Darwin. पेशींचा शोध लावणारा शास्त्रज्ञ. पन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पेशींचा शोध कोणता शास्त्रज्ञ लावतो आहे? सगळ्यांना माहिती आहे, रॉबर्ट हुकने लावलाय. एड्सचे विषाणू शरीरातील कोणत्या पेशीवर परिणाम करताय? तांबड्या पेशी, स्नायू पेशी, टी पेशी, म्युकस पेशी. एड्सचे विषाणू इफेक्ट कुठे करतायत? हा प्रश्न महत्वाचा आहे. हा प्रश्न महत्वाचा आहे आणि याचं उत्तर आलं पाहिजे तुम्हाला. याचं उत्तर प्रत्येकाला आलं पाहिजे की एड्सचे विषाणू कोणत्या पेशीवर, कारण की हा थोडासा थोडा पुढे जाऊन, जास्त नाही, थोडा टी पेशी ना, टी पेशी, टी पेशी. रोगाचे निदान करायचे, एखाद्या भागाचा तुकडा घेतोय आणि तो पाठवतोय आम्ही प्रयोगशाळेमध्ये. एक तुकडा शॅम्पल कशामध्ये, त्याला आम्ही काय म्हणतो? बायोप्सी, सर्जरी, डेप्सोन. आले आले अनेक वेळा आलाय, हे काही कोणा चुकायचा विषय नाहीये इथे. तो तुकडा घेतो आम्ही, मुख्यत्वे कर्करोगाच्या बाबतीत हे घडतं. हम्म कर्करोगाच्या बाबतीमध्ये बायोप्सी आम्ही त्याला म्हणतो आहे. एड्सचा पहिला रुग्ण, त्याचं नाव काय? बघा, एड्सच्या इतिहासावर तुम्हाला प्रश्न विचारला. पहिला रुग्ण तुम्हाला विचारला गेला एड्सचा, किती जणांना माहिती आहे? आता पाठ करा. Rock Hudson, Rock Edison, Rock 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 आहे की जॉन आहे? जान म्हणू नका किंवा जानू म्हणू नका, घोळ करू नका. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पाहिजे. रॉक आहे हडसन, हडसन हाडाचा रॉक. रॉकाला आम्ही काय म्हणतो? बघा, इंटरेस्टिंग आहे. रॉक हडसन, हे हडसननी विसरत होता. कर्करोगावर उपचार करताना उपयोगी असलेला धातू, वेगवेगळे धातू आहेत, वेगवेगळे मूलद्रव्य आहेत, त्यांची समस्थानिका आहे. समस्थानिका शब्द माहिती आहे तुम्हाला? आयसोटोप्स माहिती आहे? मग निकेल, आयोडीन, कोबाल्ट, लोह, वेगवेगळे आयसोटोप्स आहेत, त्याचे वेगवेगळे उपयोग आहेत. मग कॅन्सर, ते केमोथेरपी वगैरे माहिती आहे? हा, तिथे तिथे उपयुक्त मित्रांनो. ते कोबाल्ट, कोबाल्ट, कोबाल्ट किती? पुढे थोडा डीप मधला प्रश्न, कोबाल्ट किती? चला, वांझपणा आणणारं जीवनसत्व ज्याच्या अभावी, अभावी आणणारा म्हणजे ते नसेल तर वांझपणा, त्याच्यामुळे त्याचे जे स्रोत आहे ते जरा जास्त खाणं. अ ब क ई, आता आम्हाला अ ब ते माहिती आहे. वांझपणाचा आम्हाला पाठ करायचं आहे. पंचावन्न नंबरचा प्रश्न ई, भ्रूण कोशातील भ्रूणातील गुणसूत्रांची संख्या कशी असते असं म्हटलंय. अर्धगुणी, एकगुणी, द्विगुणी, बहुगुणी. भ्रूण कोशातील भ्रूणातील गुणसूत्रांची संख्या कशी असते? छप्पन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. भ्रूण कोशातील भ्रूणातील गुणसूत्रांची संख्या ही द्विगुणी असते. कोणत्या क्रियेमध्ये ऑक्सिजन मुक्त होते असं म्हटलं. ऑक्सिजन मुक्त, शोषण, बाष्पीभवन, प्रकाश संश्लेषण यापैकी नाही. हा प्रश्न भारी आहे, दिसायला सोपा जरी असला पण थोडंसं विज्ञान आणि आपण ते क्रमिक पुस्तक घेतोय ना. आता नववीचे लेक्चर आपण सुरू करतोय. नववीचं प्रकाश नावाचा टॉपिक आपण आता घेणार आहोत. चला पटकन उत्तर द्या मला. ऑक्सिजन कुठे मुक्त होतोय? सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे. प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेमध्ये प्रकाश संश्लेषणाचं तुम्हाला ते अभिक्रियाचं ते सूत्रही माहित असलं पाहिजे. फोटोसिंथेसिस अगदी बरोबर ऋती ऋषिकेश भाऊ. डीएनए रेणूच्या रचनेची प्रतिकृती कोणी तयार केली? विज्ञानाचे प्रश्न बरे, विज्ञानाचे प्रश्न हे काही आरोग्य भरतीचं मान्य आहे, पण एक जनरल बायोलॉजीची म्हणतो आपण, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र सगळ्यांवरचे प्रश्न या ठिकाणी येत आहे. डीएनएच्या रेणूची प्रतिकृती वॅटसन आणि Crick, Faraday, Edison, Robert Hooke आणि हे नववी दहावीच्या पुस्तकात दिलेलं आहे. त्याच्यामुळे नववी दहावीचे लेक्चर किती जण बघणार आहे सगळे लेक्चर्स. नववी आणि दहावीचे डिजिटल बोर्डवर लाईव्ह सेशन घ्यायचे मला विज्ञानाच्या. आरोग्य भरती आल्यानंतर ते कंपल्सरी कंपल्सरी तुमचे तांत्रिकचे खूप सारे मार्क्स पक्के होणार त्याच्यात. मी लाईव्ह घेणार आहे ते लाईव्ह तुमच्यासाठी. नववी आणि दहावीचे लेक्चर लाईव्ह तुम्ही एकदा बघितले ना, तुम्ही मग कंबाईन द्या, राज्यसेवा द्या, काय द्यायचं ते द्या, सगळीकडे तुम्ही डॉन म्हणणार, डॉन. मला डॉन बनवायचं पूर्ण. अभ्यासातले किंग असले पाहिजे तुम्ही, किंग, राजा, राजा म्हणायचं आपलं. ही प्रतिकृती वाट वॉटसन आणि क्रिक क्रुकचे तुम्हाला माहिती आहे. रक्त गोठवण्याच्या क्रियेला क्रियेमध्ये फायब्रिनोजनचं रूपांतर कशात होत आहे बघा. फायब्रिनोजन, फायब्रोज, फायब्रोन, फायब्रिन, फायब्रिनाझनिन, ग्लोब्युलिन यापैकी नाही. रक्त गोठण्याची क्रिया आहे. एकोणसाठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फायब्रिनोजनचं रूपांतर जे होते ना, फायब्रोज, फायब्रोन किंवा फायब्रोज असं म्हणतो आपण, त्याच्यामध्ये होत आहे. ओके, उत्तर इथे ए असलं पाहिजे. पेनिसिलिनचा शोध. पेनिसिलिन काय हो? एक प्रतिजैविक आहे. पेनिसिलिनचा वापर काय ते तुम्हाला माहिती. पेनिसिलिनचा शोध. साठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. कोणी लावला, कधी लावला, कुठे लागला? ते बुरशीयुक्त काहीतरी होतं तिथे लागला आहे. अठराशे एकोणतीसच्या दरम्यान काहीतरी घडलंय ते. अलेक्झांडर फ्लेमिंग हा तो शोधकर्ता आहे. चष्म्याची भिंगाची शक्ती शक्ती कशात मोजणार तुम्ही? म्हणजे आता हा माझा चष्मा आहे, हा मायनस आहे, प्लस आहे, पण तो किती, त्याचा नंबर किती, नंबर जो आहे ना तो नंबर, तो नंबर कशात, वॅट, डेसिबल, डायोप्टर, मीटर. एखादा म्हणतो ना माझा दीड, मायनस दीड आहे, मायनस दीड काय डायोप्टर. विसरायचं नाही, चुकायचं नाही. एकदा हे डोक्यात किती जणांचे बसते त्यांनी एकदा पटपट लाईक करा आणि शेअर करा, पटापट आपल्या मित्रांना पोहोचवा हे लेक्चर. आरोग्य भरतीचे लेक्चर घ्यायचे की नाही मला तेही सांगा, नाहीतर मग कोणी म्हणत असेल की नाही नाही आमचा झालाय अभ्यास, तर मग मी कशाला घेऊ, आपल्याकडे भरपूर परीक्षा बाकी आहे ना, बरोबर आहे की नाही, आपला वेळ कमी आहे आधीच. युनिसेफची स्थापना कधी होते? एकोणीसशे चौवेचाळीस, सेहेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस. युनिसेफ बासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. एकोणवीसशे सेहेचाळीस मध्ये युनिसेफ. प्रथमोपचाराची योजना कोणी तयार केली? सगळ्यात आधी फर्स्ट एड कोणी आणलंय? म्हणजे एखाद्या व्यक्तीला काहीतरी लागलंय, जखम झालीये युद्धामध्ये, इकडे तिकडे, त्याला पहिलं एकदम स्टार्टिंगला जे उपचार भेटायला पाहिजे त्याला आम्ही प्रथम उपचार म्हणतोय. कोणी आणलंय? इस्मार्च, मॉन्टेसरी, विल्सन, ब्रुक, कोणाची कन्सेप्ट पाहिजे? माहीत पाहिजे, माहीत पाहिजे. यस यस, घेऊ आपण आरोग्य भरतीचे जेवढे लेक्चर घेता येईल मॅक्झिमम. इस्मार्च हे नाव लक्षात ठेवा. प्रथम उपचार म्हटलं की इस्मार्च, चुकायचंच नाही, चुकणारच नाही कोणाचं. क्युलेक्स डास हे कोणत्या रोगाचा, म्हणजे एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये एका डासावर दोन प्रश्न. हा वरच्या याच्या डास विचारला नव्हता, पण हत्तीपाय रोग कशामुळे होतो तर डासामुळे होतो असं विचारलं होतं. आता इथे क्युलेक्समुळे कोणता रोग होतो तर तो म्हणजे हत्तीपायवर दोन प्रश्न. बघा बरं का, म्हणजे प्रश्न कसे येतात ते लक्षात घेतले नाही एकदा. डॉट्स राष्ट्रीय क्षयरोग कार्यक्रमात डॉट्सचा समावेश कधीपासून झाला? त्र्याण्णव, एक्क्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव. DOTS direct observe treatment short course म्हणतो आपण. दम्याचे जे आपले पेशंट आहेत त्यांच्यावर कंटिन्यू सातत्याने निगराणीमध्ये उपचार केले जातात. या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णव लक्षात ठेवा, एकोणवीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव विसरायचं नाही. एक ग्रॅम व्हिटॅमिन अ म्हणजे किती मिलीग्रॅम कॅरोटीन? जरा प्रश्न वेगळा आहे, हटके आहे हा प्रश्न. तीन, पाच, चार, दोन असे ऑप्शन आहे. एक ग्रॅम व्हिटॅमिन अ म्हणजे किती मिलीग्रॅम कॅरोटीन? बघा बरं का, आता कॅरोटीन आणि व्हिटॅमिन अ चा संबंध काय तो आधी तुम्हाला माहिती आहे का? एक ग्रॅम व्हिटॅमिन अ म्हणजेच चार मिलीग्रॅम कॅरोटीन, त्याच्यामध्ये तेवढं कॅरोटीन असतं. आता मातेचं जे दूध आहे त्याच्यामध्ये किती मिलीग्रॅम बायोटीन असतं प्रति लिटर मध्ये? बायोटीन, बायोटीन विचारलं. मातेच्या दुधामध्ये किती मिलीग्रॅम? दोन, चार, पंधरा, दहा बायोटीन प्रति लिटर म्हटलंय. सदुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चार मिलीग्रॅम असतं इथे सुद्धा, वरती चार इथे चार आहे. माला डी मध्ये इस्ट्रोजनचं प्रमाण किती आहे? माला डी काय? माला डी किती जणांनी ऐकला हा शब्द याच्यात? झालाय आपला, तुम्हाला बेसिकचं शिकवताना घेतलाय मी तो. इस्ट्रोजन तीस, पंधरा, दहा, ऐंशी किती एम जी? मालाडी. अडुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे तीस एम जी, तीस मिलीग्रॅम एवढं इस्ट्रोजनचं प्रमाण आहे, लक्षात ठेवा. श्वसनातील हवेमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती असतं बघा बरं का, सोळा, एकोणऐंशी, एकवीस, झिरो पॉईंट झिरो चार ऑक्सिजन. चुकेल, चुकीला माफी नाही. खालीलपैकी कोणतं औषध हे गर्भपात करण्यासाठी वापरतात? मिसोप्रोस्टॉल, मिफेप्रिस्टॉन, बुफ्रेन, ए आणि बी. गर्भपात करण्यासाठीचं औषध माहिती, गर्भपात बंदी कायदा माहिती, गर्भपात करणे कायद्याने गुन्हा आहे माहिती, काही खूपच मोठा प्रॉब्लेम असेल तरच करता येतो, डॉक्टरच्या सल्ल्याने किती आठवड्याच्या आत करता येतो हेही माहिती आहे. हे माहित पाहिजे, हे सगळं आम्हाला माहित पाहिजे. मिसोप्रोस्टॉल गर्भपातासाठी, मिफेप्रिस्टॉन गर्भपातासाठी, बुफ्रेन नाही येत. मिसोप्रोस्टॉल आणि मिफेप्रिस्टॉन नाव विचारलं माहित पाहिजे. मिसोप्रोस्टॉल, मिफेप्रिस्टॉन गर्भपातासाठीची औषधं लिहून, ज्यांना येत नाही, ज्यांच्यासाठी नवीन आहे त्यांनी लिहून घ्यायचं, कारण की नवीन विद्यार्थ्यांसाठी तर हे लेक्चर आहे. मला काहीच येत नाही पण मला आतापासून येणार आहे, मला इथून पुढे माझा अभ्यास सुरू करायचा, त्यांच्यासाठी हे लेक्चर आहे, त्यांच्यासाठी हे लेक्चर आहे, लक्षात ठेवा. हे जे पुस्तक आहे तुम्ही पुस्तकही घेऊ शकता. आरोग्य विभाग भरतीचं एकशे बावीस प्रश्नपत्रिका संच आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल नागनाथ राऊतर सरांचं घेऊ शकता तुम्ही. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. हे काय चालू आहे रे उमेश कोण, याला आता ब्लॉक करेल आम्ही, उमेश चव्हाण बरं का भाऊ. अभ्यास चालू असताना मध्ये तू खाली गप्पा मारणं आपल्याला आवडत नाही, जरा मास्तर जरा थोडस तुला हिस्ट्री जरा माहित करून घे थोडी. हा नवीन दिसतोय, हुशार आहे, उत्तरही देतोय, पण मध्ये मध्ये गप्पा मारतोय. ते मागच्या बेंचवरचे कसे शिकवत असताना सरांनी विचारलं, हा सर सर मी उत्तर देतो, उत्तरही देतो, पण सर इकडे शिकवायला लागले का मागं, है, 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 म्हणजे लगेच शेजारी त्याला बोट टोचायचे. ओके, तसं खाली काहीतरी हे करू नका, चर्चा करायची नाही, इतरांना डिस्टर्ब करायचं. फिलोसिस या रोगामध्ये रक्ताचे नमुने घ्यायचे आहे, रात्री, दुपारी, सकाळी, कोणत्याही वेळी. फिलोरेसिस म्हणतो आपण त्याला, कधी घेतले जातात? हा तो प्रश्न काय आहे तो माहिती आहे का? थोडं वेगळं आहे, थोडं हटके, थोडं हटके म्हणून ते विचारलंय. आता इतर सगळे नमुने आम्ही कधी घेतो? दिवसा घेतो. हा कार्यक्रम रात्रीचा चालतो, रात्रीच खेळ चाले. फिलॉरिसिस, फिलेरिसिस असं म्हणतो त्याला खरं म्हणजे आपण. एकशे चार अंश फॅरेनहाइट ताप आहे म्हणजे सेल्सिअस मध्ये किती? तुम्हाला ते सेल्सिअस, केल्विन, फॅरेनहाइट याचे रूपांतर नाही मी तुम्हाला विज्ञानात शिकवले.
तुम्हाला मी ते नंबर देतो बघा, त्या नंबरला तुम्ही अनिल भाऊ हे पुस्तक जे आहे ना तुम्हाला ते नंबर देईल, त्या नंबरला फोन करून तुम्हाला भेटेल ते, शेवटी देतो. सेल्सिअस मध्ये सांगायचंय ताप, बहात्तर नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. चाळीस अंश सेल्सिअस म्हणजे एकशे चार फॅरनेट, म्हणजे जास्तच्या. इनिमा द्यायचा आहे, बेड पासून इनिमा कॅनची उंची किती असावी? पस्तीस सेमी, पंचेचाळीस सेमी, पंचावन्न सेमी, पासष्ट सेमी. आता इनिमा म्हणजे काय मला विचारू नका, गुगल करा, युट्यूबला जा, तुम्हाला सगळं भेटून जाईल, पण माहीत असावं. इनिमा कॅनची उंची किती असावी बेड पासून हे तुम्हाला विचारलेलं आहे, माहीत असावं. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, पंचेचाळीस सेंटीमीटर असावी. कुष्ठरोग टिंबटिंब या जीवाणूपासून होतो, मायकोबॅक्टेरियम लेप्री, मायकोबॅक्टेरियम आणि ट्युबरक्युलोसिस, इरिथ्रोमॅट्स लेप्री, लेप्रो प्रोमॅट्स लेप्री. कुष्ठरोग कोणत्या जीवाणूपासून होतो माहीतच पाहिजे. कुष्ठरोगाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? लेप्रसी. मग लेप्रसी का म्हणतात? मुद्दा तो आहे ना, कारण ते मायकोबॅक्टेरियम लेप्री, हे लेप्री लक्षात ठेवा, लेप्री हा मायकोबॅक्टेरियम, पण पुढे ते लेप्रो प्रोमॅटस लेप्री सुद्धा आलं होतं, त्यांना माहिती आहे, लेप्री लक्षात ठेवतात ना, मग आधी लेप्री समान देऊन टाकायचं. हॅन्सन्स डिसीज म्हणतात, बरोबर, हॅन्सनचा रोग. स्नायूमध्ये इंजेक्शन देताना टोचण्याचा कोन किती असावा हा प्रश्न भारी एक, म्हणजे डॉक्टर आरोग्य क्षेत्रातला एक बेसिक आहे. इंजेक्शन देत आहेत, स्नायूमध्ये देत आहेत, तेव्हा किती अंशाच्या कोनामध्ये ते इंजेक्शन धरलं गेलं पाहिजे? पंधरा अंश, पंचवीस अंश, पंचेचाळीस अंश, नव्वद अंश. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नव्वद अंशामध्ये त्या ठिकाणी ती डायरेक्ट कार्यक्रम. नव्वद म्हणजे कसं हो, असा डायरेक्ट उभा मारायचा, मारायचा नाही, आपला शब्द आहे. इंजेक्शन कसं द्यायचं? तुम्हाला इंजेक्शन मारायला लागल्यावर कसं यायचं मास्तर? एक तर आम्हाला असं हळू दिलेलं नाही का जमत, इथे तुम्ही असं मारामारीची भाषा नका करू. एक ग्रॅम पिष्टमय पदार्थ आहे कॅलरी. पिष्टमय पदार्थ म्हणजे कर्बोदक. प्रोटीन, प्रोटीन्स ते वेगळं, स्निग्ध वेगळे, मेद वेगळे. हे प्रोटीन्स नाही, हे प्रथिन आहे, हे पिष्टमय पदार्थ, यांना कर्बोदक, यांना कार्बोहायड्रेट्स, असे वेगवेगळे शब्द या ठिकाणी आहे. आणि चार कॅलरी जेवढी ऊर्जा, कमी ऊर्जा भेटते. भाकरी वगैरे खातो ना आपण, चुरून मुरून भाकरी खातो, पण ऊर्जा काही जास्त भेटत नाही. इंटरेस्टिंग. हा, ज्यांना आरोग्य भरतीच्या त्या दहा टेस्ट पाहिजे आहेत, आरोग्याच्या नोट्स पाहिजे आहेत, इंग्लिश, मराठी, जी के, गणित, बुद्धिमत्ता याच्या सगळ्या नोट्स पाहिजे आहेत, त्यांच्यासाठी हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे. ओके, या नंबरला फोनपे, गुगल पे करून तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता पेमेंटची, तुम्हाला भेटून जाईल. आणि ज्यांना ॲपवर जायचं आहे, बॅच घ्यायची, त्यांनी ॲपवरून घ्या. ओके, ॲपवर बॅच घेतलेले मित्र सुद्धा इकडे स्क्रीनशॉट पाठवू शकतात, तिथून तुम्हाला त्या नोट्स वगैरे भेटून जाते.
ओके, इथपर्यंतच ओके. हा, आणि हे पुस्तकात जे चाललंय आता, ज्यांना पुस्तक भेटत वगैरे नाहीये, काही जण म्हणतात मार्केटमध्ये नाहीये, पुस्तकासाठीचा नंबर हा वेगळा आहे, हा नंबर देतो नव्वद अठ्ठावीस शहाण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस नंबर आहे. ज्यांना हे पुस्तक पाहिजे, एकशे बावीस प्रश्नपत्रिका संच, त्यांच्यासाठी नवीन आवृत्ती वगैरे काय सगळे अपडेट्स या ठिकाणी भेटतील. चलो थांबतो या ठिकाणी. सगळ्यांना शुभेच्छा. रात्री आपण पुन्हा भेटूया नऊ वाजता, गणित आणि बुद्धिमत्तेचं लेक्चर घेऊ. धन्यवाद. आणि सगळ्यांनी ते पोलीस भरतीचे जरी प्रश्न असले, आरोग्यवाले, ग्रामसेवकवाले, सगळ्यांनी जॉईन व्हा, कारण की तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे. सरळ सेवेचं ते पुस्तक आहे. थांबतोय, धन्यवाद.